नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. हदगाव येथे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता हदगाव येथील उकळाई मंगल कार्यालय येथे हिंगोली लोकसभा मतदारसंघ राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला लोकसभा निरीक्षक म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटी तर्फे तेलंगणा राज्याचे आमदार श्री ती राम मोहन रेड्डी साहेब व महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे सरचिटणीस माननीय श्री तातुभाऊ देशमुख समन्वयक म्हणून होते. आमदार प्रज्ञा सातव हे उपस्थित होते. मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सर्व लोकसभा मतदारसंघामधील सहा विधानसभा क्षेत्रातील सर्व इच्छुक उमेदवार यांचा बायोडाटा मागितला गेला व सर्व इच्छुक उमेदवारांनी मान्यवरांच्या हाती आपली माहिती दिली. काँग्रेस पक्षाकडून आपणाला उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांनी मोठी गर्दी केली होती. पण उमेदवारी कोणत्याही एका उमेदवारालाच मिळणार असल्यामुळे त्या उमेदवारी मिळालेल्या उमेदवाराच्या पाठीशी सर्वांनी ठामपणे उभे राहावे व विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवावा असे आवाहन निरीक्षक राममोहन रेड्डी यांनी केले आहे. सहा विधानसभा क्षेत्रातील इच्छुक उमेदवारांनी निरीक्षकांना प्रभावित करण्यासाठी शक्ती प्रदर्शनी केले. उमरखेड येथून माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर व माजी आमदार विजयराव खडसे कार्यकर्त्यांचा मोठा ताफा घेऊन या ठिकाणी पोहोचले. तर इच्छुक उमेदवार सामाजिक कार्यकर्ते साहेबरावजी कांबळे यांचेही समर्थक ताकदीने मोठ्या संख्येने पोहोचले. व उमरखेड तालुक्यातील इच्छुक उमेदवार अंबादास धुळे, प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी सावळकर, कविता पोपुलवार, दीपक कांबळे साहेब, मिलिंद धुळे, किशोरदादा भवरे, सदाशिवराव वाठोरे हे मोठ्या संख्येने आपले समर्थक घेऊन आले होते. यावेळी महागाव उमरखेड तालुक्यातील सर्वात जास्त इच्छुक उमेदवार उमेदवारीसाठी दावा दाखल करण्याकरता आले होते व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सहकार क्षेत्रातील पदाधिकारी, व प्रमुख नेते व हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
डेवलपर बन गए, बहुत आगे पहुंच गए. उनको जो हिम्मत चाहिए तो अपने पार्टी के तरफ से नाना पटोले जी और देश पांडे, वहाँ के डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट, आके हिम्मत देके वो पूरे वोट मेरे को मिल गया था. अभी मेरा वक्त है आपको सबको इकट्ठा करके अभी जो है ना ऑब्जर्वर बन के आपको जिताने की कोशिश करने का मेरा जो फर्ज है, वो फर्ज निभाने के लिए मैं एक सैनिक का सर का आपके पास आया हूं. तो अभी जो है ना अपन यहाँ पे कोई विमर्श करने का नहीं तो और कोई स्लोगन देने का वैसा कुछ.